आणि आता पुढच्या अर्ध्या तासात Batmya पाहूयात वेगवान पद्धतीनं आमच्या स्पीड न्यूजमध्ये. होळीसाठी जाहीर करण्यात आलेले निर्बंध सरकारनं हटवलेत, त्यामुळे होळी आणि धुलिवंदनासाठी आता कोणतेही निर्बंध नाहीत. या निर्णयामुळे सरकारनं नागरिकांना मोठा दिलासाच दिलाय. मात्र हा दिलासा जरी असला तरी नागरिकांनी दक्षता पाळून साधेपणानं सण साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. परळ इथल्या कामगार मैदानावरती परळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळातर्फे कोरोनारूपी होळीचं दहन करण्यात आलं. यावेळी अरविंद सावंत उपस्थित होते. त्यांनी यावेळी भाजपवरती टीका केली. मावळात पारंपरिक पद्धतीनं शिमगा साजरा करण्यात आला. संस्कृतीचं आणि परंपरेचं पालन करत मंगलमय आणि धार्मिक वातावरणात होळीच्या सणाला सुरुवात झाली. मागील 2 वर्ष कोरोनामुळे होळी साध्या पद्धतीनं साजरी झाली होती. मात्र यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला आणि सरकारनं निर्बंध देखील कमी केल्यानं होळीचा आनंद द्विगुणित झालाय. रवी राणा आणि नवनीत राणा हे दाम्पत्य होळी सण साजरा करण्यासाठी मेळघाटामध्ये पोहोचलं. यावेळी इथल्या बांधवांसोबत त्यांनी व्हॉलीबॉल खेळाचाही आनंद लुटला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये साधेपणानं होळी साजरी करण्यात आली. यावेळी आपापल्या घरासमोर छोटी होळी रचून त्यात गोवरे आणि लाकडं टाकून होळी पेटवण्यात आली. त्या ठिकाणी महिलांनी पूजा अर्चा करून हा उत्सव साजरा केला. इडापिडा टळो आणि देश कोरोना मुक्त व्हावा यासाठी प्रार्थना करण्यात आली. राज्यासह मुंबईत सुद्धा होळीचा जल्लोष पाहायला मिळतोय. मुंबईतील परळ भागात होळीचा उत्साह दिसून आला. परळमध्ये कोरोनारूपी होळीचं दहन करण्यात आलं. मुंबईतील सायन कोळीवाड्यात भ्रष्टाचाराचा निषेध करणारी होळी साजरी करण्यात आली. अनेक ठिकाणी भ्रष्टाचार रूपी राक्षसाची प्रतिकृती साकारण्यात आली आणि या राक्षसाचं दहन केलं गेलं. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या विरोधात होळी पेटवत शिमगा केला. यावेळी राष्ट्रवादीकडून केंद्र सरकारच्या नावानं बोंब मारण्यात आली. ईडीबीडीला काडी लावू महाराजा असं गाऱ्हाणं सुद्धा यावेळी घालण्यात आलं. होळी करा लहान पोळी करा दान या शब्दांचा अर्थ जाणून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं देहूच्या चिंचोली गावामध्ये होळी साजरी केली. होळीच्या अग्नीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य न टाकता तो कोणाच्या तरी मुखी कसा जाईल याची माहिती पटवून देऊन अनोखी होळी साजरी करण्यात आली आणि होळीची हीच पुरणपोळी कोणाचं तरी पोट भरू शकते याची जाणीव गेल्या 22 वर्षांपासून अन्निसाकडून करून दिली जाते.
नागपुरात विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं होळी साजरी करण्यात आली. यावेळी महागाई, कोरोना, भ्रष्टाचार या विरोधात बोंबाबोंब करत होळीचं दहन करण्यात आलं. होळीच्या निमित्तानं चिपळूणमधल्या पेठमाप भागामध्ये वाशिष्ठीच्या तीरावरती शेरणे उत्सव साजरा केला जातो. हजारो भाविकांनी या सोहळ्याला गर्दी केली होती. ढोल ताशांच्या गजरात सोमेश्वर आणि करंजेश्वरी देवीचा पालखी सोहळा इथे पार पडतो. यावलमधल्या न्हावी गावामध्ये होळी निमित्तानं ग्रामप्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. तसंच गावातील खंडोबा मंदिराच्या यात्रेनिमित्तानं 12 गाड्या ओढण्याची देखील परंपरा जपली जाते. तब्बल 2 वर्षांनंतर हळदीचा रंग उधळत 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम जल्लोषात पार पडला. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून पारंपरिक पद्धतीनं होलिका पूजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे होलिका आणि डफाचं इथे पूजन करण्यात आलं. रंगपंचमीच्या दिवशी या उत्सवाची सांगता होते. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात पारंपरिक पद्धतीनं होळीचं पूजन करून होळीचं दहन करण्यात आलं. साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री बानायत यांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी कोरोनाचं संकट दूर होऊ दे अशी प्रार्थना देखील करण्यात आली. अकोल्यात होळी निमित्तानं फुलांची उधळण करण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं लोकगीतांवरती नाचत गात इथले नागरिक होळी सणाचा आनंद लुटत होते. गेल्या 12 वर्षांपासून इथे फुलांची उधळण करत होळी साजरी केली जाते. बीडच्या केज तालुक्यातील विडा इथे धुळवडीच्या दिवशी जावयाला गाढवावर बसवून त्याची मिरवणूक काढण्याची अनोखी परंपरा आहे. गेल्या 2 वर्षांपासून ही परंपरा कोरोनामुळे बंद होती. त्यामुळे परिसरातील जावयांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. मात्र यंदा ही मिरवणूक काढली जाणार असल्यानं जावयांबरोबर गाढवाचा देखील शोध घेतला जातोय. भुसावळमध्ये होळी सण उत्साहात साजरा केला जातो. इथे परंपरेनुसार बंजारा समाज होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करत असल्याचं पाहायला मिळालं. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन एकमेकांना रंग लावून इथे सण साजरा केला जातो. मालेगाव मनमाडसह नाशिकच्या ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीनं उत्साहात पण साध्या पद्धतीनं होळी साजरी केली गेली. यावेळी लाकडाऐवजी शेणाच्या गोवऱ्या लावून होळी पेटवण्यात आली आणि कोरोनामुळे 2 वर्षांनंतर नागरिकांनी होळीचा आनंद लुटला. गडचिरोलीत सुद्धा होळीचा उत्साह पाहायला मिळतोय. इथे पारंपरिक पद्धतीनं ढोल वाजवत सण साजरा केला जात असल्याचं पाहायला मिळालं. देशभरात होळीचा उत्सव अगदी जल्लोषात साजरा केला जातो. उज्जैनमध्ये तर पारंपरिक पद्धतीनं उत्सव साजरा केला जातो. इथल्या महाकाल जंगलाजवळ रंगांची उधळण करत जल्लोष करण्यात आला.
उत्तर प्रदेशातील वृंदावनमध्ये रंगांची उधळण करण्यात आली. या उत्सवात हजारो जण सहभागी झाले. रंग आणि फुलांची उधळण करत इथे एकमेकांना शुभेच्छा दिल्या गेल्या. पवारांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीची बैठक झाली. यात नवाब मलिक यांचा राजीनामा घेणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. मात्र मलिकांकडील कार्यभार तात्पुरता इतर मंत्र्यांकडे सोपवण्याचा निर्णय झाला. परभणीचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडे तर गोंदियाचं पालकमंत्रीपद प्राजक्त तनपुरेंकडे देण्यात आलं. त्यांच्याकडील स्किल डेव्हलपमेंट खात्याचा कार्यभार राजेश टोपेंकडे तर अल्पसंख्याक खात्याचा कार्यभार जितेंद्र आव्हाडांकडे देण्यात आला. राष्ट्रवादीचा निर्णय सीएमना कळवण्यात येणार असून त्यांच्या मंजुरीनंतरच यावरती शिक्कामोर्तब होईल. सिंधुदुर्गात राजकीय शिमगा पाहायला मिळाला. करंजे गावातील ग्रामपंचायतीबाहेर संतोष परब हल्ला प्रकरणातील आरोपींचा आणि षडयंत्र रचणाऱ्यांचा जाहीर निषेध करणारे फलक लावण्यात आले. महाविकास आघाडीच्या युवा आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची सिल्वर ओकवरती भेट घेतली. यावेळी विविध विषयांवरती चर्चा झाली. आदित्य तटकरे, रोहित पवार, धीरज देशमुख यांच्यासह अनेक युवा आमदार यावेळी उपस्थित होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांना सोमवारपर्यंत अटक न करण्याचे निर्देश मुंबई सत्र न्यायालयानं दिलेत. सत्र न्यायालयाच्या या निर्देशामुळे प्रवीण दरेकरांना तात्पुरता दिलासा मिळालाय. सरकारी वकिलांनी उत्तर देण्यासाठी वेळ मागितल्यामुळे या प्रकरणाची सुनावणी सोमवारी होणार आहे. चांदीवाल आयोगाचं कामकाज पूर्ण झाल्याची माहिती समोर येते आणि हा अहवाल 23 मार्चला सीलबंद अहवाल सादर होणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आयकर विभागाच्या छापेमारीत मोठे खुलासे झालेत. एका पक्षाचा बडा नेता आयकर विभागाच्या रडारवर असल्याची माहिती मिळते. जमीन खरेदी करताना बनावट कागदपत्र तयार करून 27 कोटींचा घोटाळा करण्यात आला. या प्रकरणी आयकर विभागाचा तपास सुरू आहे. बुलढाण्यातल्या मलकापूर मोताळा तालुक्यातील 10 गावांमध्ये बिल भरूनही विद्युत पुरवठा बंद आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. पेट्रोल घेऊन आलेल्या कार्यकर्त्यांनी यावेळी कार्यालय पेटवून देण्याची धमकी दिली. मुंबईमध्ये एसटी कर्मचारी आंदोलक पुन्हा आक्रमक झालेत. काही आंदोलकांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं. बुलढाण्यामध्ये महावितरण कार्यालयासमोर विद्युत कंत्राटदार संघटनेकडून काम बंद आंदोलन करण्यात आलं. विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन केलं. जोपर्यंत थकीत बिलाचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत कामावर रुजू होणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला.
विशेष सरकारी वकिलांच्या कार्यालयात केलेल्या स्टिंग ऑपरेशन मागे जळगावमधील तेजस मोरेचा हात असल्याचा आरोप आहे. आता सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी तेजस मोरे विरोधात पोलिसात धाव घेतली आहे. भाजप नेते गिरीश महाजनांवरील आरोप प्रकरणातील भोईटे गटावर 9 जानेवारीला धाड पडली. त्या संदर्भातील एक ऑडिओ क्लिप न्यूज 18 लोकमतच्या हाती लागली. या केस संदर्भात कागदपत्र कोणाकडे आहेत, कोणाच्या घरी सापडतील, त्यानुसार फिर्यादी किंवा साक्षीदार त्यांच्याकडून तेजस मोरे यांना प्रवीण चव्हाण माहिती घ्यायला सांगायचे अशा आशयाच्या या क्लिप्स आहेत. औरंगाबादमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंत्याकडे मोठं घबाड सापडलं. बांधकामाचं बिल मंजूर करण्यासाठी 1.25 लाख रुपयांची लाच मागणाऱ्याला एसीबीनं ताब्यात घेतलं. संजय पाटील असं लाचखोर अभियंत्याचं नाव असून त्याच्याकडून 67 तोळे सोनं आणि 26 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. नाशिकमध्ये कादवा नदीच्या पुलावरून एका तरुणानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच घटनास्थळी असलेल्या एका व्यक्तीनं त्याला तत्काळ पकडलं आणि बाहेर काढलं. त्यामुळे सुदैवानं या व्यक्तीचा जीव वाचलाय. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड शहरातील कपड्याच्या एका दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीत मोठं नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. रात्री 9च्या सुमारास लागलेली आग काही वेळानंतर विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. बीडमधील मुळूक मसेवाडी या दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप इथल्या गावकऱ्यांनी केला. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी केली जाते. बुलडाणा जिल्ह्यात कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होत असल्यामुळे जिल्हा प्रशासनानं यावर्षी सुद्धा सैलानी यात्रा रद्द केली. मात्र देशभरातून येणाऱ्या भाविकांची संख्या वाढतेच आहे. दर्ग्यापर्यंत पोहोचण्यासाठी भाविक पायी प्रवास करतायत. मात्र या भाविकांना पोलीस वाटेतच अडवत असल्याचं पाहायला मिळालं. संत तुकाराम महाराजांचा बीज सोहळा देहूमध्ये येत्या रविवारी साजरा होणार आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. वैकुंठ स्थान मंदिर, मुख्य मंदिर आणि जन्मस्थान मंदिर या ठिकाणी कीर्तन होणार आहे. या यात्रेसाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असणार आहे. भिवंडीमध्ये राज्यस्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मेन्स फिजिक, वुमेन्स फिजिक आणि मेन्स बॉडी बिल्डिंग या प्रकारामध्ये ही स्पर्धा पार पडली. राज्यभरातून 100हून जास्त स्पर्धकांनी यात भाग घेतला होता. आणखी अशाच Batmya पाहणार आहोत स्पीड न्यूजमध्ये, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा पाहूयात स्पीड न्यूज. भारतीय रेल्वे मेड इन इंडिया या संकल्पनेवरती वेगानं काम करते. वंदे भारत गाड्यांच्या उभारणीवरती जलदगतीनं काम करण्याची रणनीती रेल्वेने तयार केली आहे. यासोबतच वंदे भारत गाड्याही 200 किलोमीटरच्या वेगानं धावण्यासाठी अपग्रेड केल्या जात आहेत. त्यामुळे प्रवाशांचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. यंदाचा मिस वर्ल्डचा किताब पोलंडची कॅरोलिना बिसाल्का हिनं पटकावलाय. जमैकाच्या टोनी अँन सिंगनं कॅरोलिनाला मिस वर्ल्डचा मुकुट घातला. या स्पर्धेत 97 देशांमधील स्पर्धक सहभागी झाले होते. दरम्यान कॅरोलिनावर जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आणि या स्पीड न्यूज सोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब कराच, फेसबुकवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.